कोणत्या जिल्ह्यास केळांचे आगर असे म्हटले जाते? एक कोल्हापूर, दोन अकोला, तीन जळगाव, चार नाशिक. तीन जळगाव. पैठणीला पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जायचे? एक प्रतिष्ठान, दोन प्रतीकनगर, तीन कुलाबा, चार संभाजीनगर. एक प्रतिष्ठान. खनिज तेल कोणत्या प्रकारच्या खडकात सापडते? एक काळ्या, दोन स्तरीय, तीन जांभळ्या, चार रेताड. दोन स्तरीय. शनी या ग्रहाचा रंग कोणता आहे? एक तांबडा, दोन पोपटी, तीन पिवळा, चार पांढरा. तीन पिवळा. खरीप हंगामातील प्रमुख पीक कोणते? एक तांदूळ, दोन गहू, तीन ज्वारी, चार कापूस. एक तांदूळ.
लोकमान्य टिळकांचे मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत होते? एक हिंदी, दोन मराठी, तीन इंग्रजी, चार संस्कृत. तीन इंग्रजी.